नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आज विषय काय आहे माहिती आहे का? एकदम उजनीच्या कडेला, उजनी धरणाच्या कडेला आपला नियोजन आहे. आणि इथं काय चाललाय बेत माहिती आहे का? ह्या गाड्यांनी इथं बघा, उजनीच्या कडेला आमचा बेत आहे आणि बाजार आमटी. तर इथं ही सगळी गँग ओळखी ती बाजार आमटीत असला पॅक आणलेला आहे. आणि पाऊस झालाय सकाळपासनं, तरी सुद्धा ह्या दोन किती लिटर होत आहे त्याच्यात?
1.5 लिटर.
1.5 लिटर होत आहे. हा, ओके. त्या दोन आणले ते आणि मस्त बेत आहे. चूल पेटली, आता झालंय चालू. तर तुम्हाला पुढचं सगळं दाखवतो बेत कसा आहे. आणि मामा स्पेशल म्हणजे मामा वाशून आले ते, तर त्याच्यासाठी आमचा हा जो आहे तो एक प्रोजेक्ट आहे.
मामा हात करा.
गोव्यासारखा क्लायमॅक्स मामाला दाखवायचा होता. इकडं तुम्ही बघू शकता उजनी धरण आपलं, आणि धरणापासून एक दोनच फुटाच्या अंतरावर बेत चालू आहे. तर बाकीचं लाईव्ह तुम्हाला पुढे दाखवतोच, एक दोन मिनिटं थांबा. ओके, ही काय टाकली आता ह्याच्यात? ओके, ही बाजार
प्रीमिक्स, प्रीमिक्स.
गरम पाणी आणलंय का? गरम गरम पाणी आणलंय.
ते बी धुवायचंय अजून पोरा. दे टाकून, चल, इतकं नसतं काय.
नसतं इतकं काय नाही.
अरे, उकळू दे की थांबा. खोकला जाईल आधी पहिल्यांदा.
<laughs> हा, विषय मेन आहे.
आचारी हाणायचा आहे. हा.
बोलून असतं बरं.
आचारी.
चुलीत पाणी जायला लागलं. ओके. आचारी बदकवण्यात येईल, ह्याची पूर्ण काळजी घ्यावी.
मामा, जर भाजी बिघडली तर आचारी हाणला जाईल, लक्षात घ्या.
आचारी बदकवण्यात येईल. हा, पाणी वतायचं का किती?
थांब.
नियोजन चालू आहे इथं. पाच जण आहे. ज्ञानाबाई शूटिंग घेतोय. सगळ्यात महत्वाचा कॅमेरामॅन दिसत नाही त्याच्यात. तर भाजीची क्वालिटी ज्ञानाबाई दाखव, क्वालिटी कसं काय झाली, काय विषय. आता भास्कर दाखवायचं बंद कर.
हा, हे अभ्या, ते धाव, भाजी धाव जरा वर उचलून धाव की.
बाजार आमटीचा बेत आहे आणि एकदम धरणाच्या कडेला, पाण्याच्या कडेला बसून ही म्हणजे गोव्याला जर गेलं ना तरी सुद्धा फील असला येणार नाही असल्या फील वरती मित्रांनो. तर मित्रांनो, ही फक्त जे आहे तो एक शेतकरीच म्हणजे ह्याचा जो आहे तो आनंद घेऊ शकतो आणि म्हणजे प्रॉपरचा.
आणि आचारी दाखवा, हे आमचा आचारी.
आचारी इथं आहे.
हा, आचारी.
तुम्ही हे
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
दाखवायचं का?
दाढी बिडी थोडी पिकली, पण काय नाही, अजून काळं लावायचं राहिले थोडं जरा.
इथं नाही अजून पिकलं काय.
<laughs> असलं मार खायचं बोलते ती. तर मित्रांनो, तसं आपल्या व्हिडिओला लाईक करा, काय अडचण नाही. चालतंय, बस करा. तर असे लेवलचा शॉट आहे. ही इतका झालाय. काय झालं, हसायली का काय? भांग पेल्यावानी करू नका. तर मित्रांनो, असा विषय इथं आपला चालू आहे एकदम पॉवर मध्ये, काय अडचण नाही. झाड फक्त थोडं लागाय. सकाळपासून पाऊस होता दोस्तांनो, तरी सुद्धा आमचं झाडी बघा, आम्ही डगलो नाही ह्या गोष्टीला की पाऊस जरी होता तरी बी आम्ही बेत करायचं ठरवलं. सगळा चिखल आहे तिकडं, फक्त गवतावर बसलोय आणि वातावरण एक नंबर.
इकडे इकडे दावा, चिकोल चिकोल दाखवा इकडे.
नाही काय विषय. आणि एकदम अरे गप्प आहे, कोणाचं प्रमोशन करायला काम नाही आपण.
तिला दुरागड म्हणतो
दगडी कोळसा लागतो वाडीला थोडा का नाही होय?
दगडी कोळसा पाहिजे.
ते थोडा ओढला होत.
5-10% ते पॉईंट मध्ये, 0 पॉईंट.
0 पॉईंट.
दगडाच थोडं थोडं खांगळा की मग ह्याच्यात काळं झालेलं.
अरे याला घटक.
अरे मग घटकच त्याला द्यायचा, एकच दगड धुवायचा.
खनिज बी भेटलं पाहिजे रे.
अरे मग एकच दगड धुवायचा, जास्त नाही.
असं आहे.
वाडीला भेटलं पाहिजे.
कणीस तरी कसं मिळायचं मग?
खनिज. अरे बघ किती मोठं आहे.
ते लाकडं सगळं वासून ठेवलं आणि काय फुका त्याला जाळ लागत असतो का? लाकडं सगळी फुकून ठेवल्या.
तर काय झालंय ही मित्रांनो, थोडी
जाळाचं थोडं
बसली की इजून आता आमची
अडचण आली. त्या चुलीचं काही चुलीचा प्रॉब्लेम नाही, सकाळपासून क्लायमेटच भरपूर पाऊस झाल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
प्रोफेशनल मध्ये घ्यायला. मी जरा प्रोफेशनल मध्ये घेतो.
कवा फुकशील तू? ती इतक्या लांब फुकते ते का?
थोडं
अरे बघ.
लागला लागला, ए जाळ लागला, ए जाळ लागला.
जाळच लागला.
अरे जाळ लागला रे.
हायपर हो नका, पाहुणं हसतात. पाहुणा विषय कसा आहे, ही एकदम एन्जॉय फुली बेत आहे. तुम्हाला क्लायमॅक्स कसा वाटतोय समोर इकडे? एकदम अरबी समुद्रासारखा उजनी आहे आपला हा. किती टीएमसीचा धरण आहे आपली?
आपल्या धरणात आता 118.
धरणाची पर्सेंटेज सांग, फुल झालंय?
फुल झालंय, पण 125 TMCच्या आसपास बसतंय पाणी.
बसतंय का? बरं, शूटिंग चालू नाही, शूटिंग चालू का? तर मित्रांनो, पुढे टेकअप घे लय.
जेवण करताना.
40-50 मिनिटाचा व्हिडिओ नाही का पाहिजे आपल्याला. ऐका की मित्रांनो, अशा प्रकारे आमचं इथं कंटिन्यू बेत चालणार आहे इथं. तुम्हाला हा आनंद नक्की भेटणार आहे एक दोन आठवड्यात आणि जेवणाचा बी कसा बेत झाला ह्या विषयावर बी आपण नंतर बोलूच आहे.
जेवण करताना पुढचं.
2 मिनिटात भाजी मस्त हिवायला लागली. पुढे येऊन जरा कॅमेरामॅन दाखवण्याचा प्रयत्न करा. कॅमेरामॅनला बी थोडंसं व्हॅल्युएशन आहे ह्या गोष्टीत, का तर कॅमेरामॅनने शूटिंग घ्या तो एकदम परफेक्ट घेतलेली. हां, टेक ऑफ थांबवा. अरे भाजीची क्वालिटी बघावं लागत का? हा?
क्वालिटी बघायची का?
चालतंय. होय रे, चेक करायची का भाजी कसं काय झाली?
करा चेक.
हे गिरण्या ना माझी दोन भाकरी ती परात माझी इकडे.
दोन भाकरी परात घेतो का?
इतकं नीच आहे का, नीच का ना लिमिटच्या बाहेर नास का माणूस आहे. सारखं बोलताना अरे आबे जरा नीट हातवाऱ्या करत झाला का, चार माणसं नाव ठेवते नाही असं वागणं हे काय विषय म्हणजे होय रे. थांब.
अवघड विषय.
हा.
भांडण लागल्या मित्रांनो.
लोकांनी कडे लावून घ्यायला असं काय करू.
पण भांडण कसं असतं, भांडण कसं असतं?
यायला लागायसारखं. मित्रांनो, झाली भाजी मस्त पैकी. आता जेवायला बसणार आहे, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, धरणात हात धुवून मस्त जेवायला बसायचं आहे आता. झालाय ओके सगळं. काय पाणी तर इथं 15-20 फूट खोल पाणी आहे. ओके.
आता माझा हात उरतोय.
ठीक आहे, इकडे घेतोय.
थांब थांब.
मित्रांनो, अशी तरी एक नंबर झाली. बस झाले, दोन नंबर बस झाले यांचं. गिन्या ना बाई तुझा मस्त कांदा फिंदा हो का, लिंबू कांदा सगळं ओके पैकी बेत आहे. आता जेवायला यायचंय आणि मस्त
विशेष म्हणजे मित्रांनो, लिंबात कांदा पिळलाय म्या.
आबाने तर आबाने विशेष केलाय.
लिंबात
लिंबू मध्ये कांदा पिळून घेतलाय आणि तुम्ही बघू शकताय खरं शेंगदाणा आणल्या तोंडी लावायला आणि सगळा ओके पैकी बेत आहे, काय अडचण नाही. मामाला दे एक पळी अजून तरी जरा. ओके, तिकडलं सगळ्यात दाखव असं लांब नाही की जरा, इतकं क्लोजअप नाही. मित्रांनो, मस्तपैकी चुरून बेत चालू आहे इथं.
एक नंबर.
एक नंबर ना?
एक नंबर.
मस्त दोन दोन भाकरी चुरून आता आम्ही निसर्गाच्या सानिध्यात आहे. तर हा जो आनंद आहे, तर तुम्हाला घ्यायचा असला तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि ग्रुपमध्ये सामील व्हा, काही अडचण नाही.
बघा
आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हायला लय नाही, 50-60 रुपये खर्च येतो.
जास्त नाही.
जास्त नाही. तर हे करा रे टेस्ट बघ, सांगा कशी टेस्ट आहे.
हा, इकडे दावा.
हा, टेस्ट दाखवा, काय म्हणणं येते. एक नंबर बेत. ओके दाव्या.
एक नंबर. आचार्याला मार्क 100 पैकी 100.
मार खात नाही आचार्य आज. तर मित्रांनो, हा असा जो बेत आहे तो एक नंबर आहे.
आचार्य मार खात नाही.
ओके.